नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओचे मी स्पष्टीकरण करत आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओचे स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र shasan nirnay गट ब क ड कर्मचारी यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न पंचावन्नाव्या वर्षापलीकडे तीस वर्षाच्या सेवेनंतर मुदतपूर्व सेवानिवृत्ती बाबत gr shasan nirnay निर्गमित अठरा बारा दोन हजार तेवीस. सदर बातमीचे टायटल आहे गट ब क ड कर्मचारी यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न व्या वर्षापलीकडे तीस वर्षाच्या सेवेनंतर मुदतपूर्व सेवानिवृत्तीबाबत gr shasan nirnay निर्गमित दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस. सदरच्या बातमीचे स्पष्टीकरण करत असताना महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागा विभागाच्या महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नियम दहा ब्रॅकेट फोर नियम पासष्ट नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न व्या वर्षी अथवा तीस वर्षी वय अर्हताकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल ते सदर कर्मचाऱ्याचे सेवा पुनर्विलोकन करून मुदतपूर्व सेवानिवृत्तीचे एकत्र कार्यपद्धती करण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाच्या समक्रमांकाच्या दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील परिशिष्ट ड मधील अनुक्रमांक चार मधील पुनर्विलोकन समितीच्या शिफारसीनुसार सेवानिवृत्तीनंतर मुदतपूर्व सेवानिवृत्तीच्या निर्णयाविरुद्ध अभिवेदनावर विचार करण्याकरता अभिवेदन समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि यानुसार आता राज्य शासनाकडून पुढील निर्णय घेण्यात आला आहे की राज्य शासनाच्या निबंधक संस्था कार्यालयातील गट ब ते ड पर्यंत कर्मचारी यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न व्या वर्षापलीकडे अथवा सेवेच्या तीस वर्षानंतर सेवा पुनर्विलोकन मुदतपूर्व सेवानिवृत्ती निर्णयाविरुद्ध अभिवेदनावर विचार करणे कामी राज्य शासनाकडून अभिवेदन समिती स्थापन करण्यात आली आहेत आणि सदर समिती ही निबंधक भागीदारी संस्था महाराष्ट्र मुंबई अध्यक्ष असणार असून धर्मदाय उपायुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई मुख्यालय हे सदस्य, तर सहाय्यक निबंधक संस्था पुणे मुंबई छत्रपती संभाजीनगर नागपूर हे सदस्य सचिव असणार असून या संदर्भाचा विधी व न्याय विभागाकडून दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झालेला shasan nirnay, मित्रांनो हा shasan nirnay आहे. या शासन निर्णय अन्वये ही कार्यवाही पूर्ण करण्यात येणार असून ही समिती आहे, या समितीच्या द्वारे कार्यान्वित करण्यात येणार आहे. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.